हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला भेंडीपासून अगदी मस्त अशी एक रेसिपी दाखवणार आहे. जसं की तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, एक सिक्रेट पदार्थ वापरून आपण भेंडी करणार आहोत, ज्यामुळे भेंडीचा रंग अजिबात ढलणार नाही, हिरवागार तसाच राहणार. तर त्यासाठी काय करायचं ते पुढे मी व्हिडिओत सांगणारच आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लगेच व्हिडिओला एक लाईकसुद्धा करून घ्या. इथे बघा, मी पाव किलो भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून त्यानंतरनं ती व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चिरून घेतलेली आहे. भेंडी आधी धुवा, त्यानंतरनच कोरड्या कपड्याने पुसून मग चिरा. जर तुम्ही नंतर चिरलीत तर भेंडी चिकट होऊ शकते. आता बघा, इथे आपली संपूर्ण भेंडी ही चिरून झालेली आहे. खूप सिंपल फोडणी करणार आहोत आपण, पण एक सिक्रेट पदार्थ टाकणार ज्यामुळे अजिबात भेंडीचा रंग बदलणार नाही. त्यासाठी बघा, इथे मी दीड पळी इतपत तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी घातली, त्यानंतरनं जिरं घातलं, त्याचबरोबर लसूण घेतलेला इथे मी उभा कट करून लसूणसुद्धा घालून घ्यायचा आणि त्यानंतरनं चवीनुसार मिरच्या घालायच्यात. इथे मी तीन लहान मीडियम साईजच्या मिरच्या छान बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या घातल्या. त्यानंतरनं कढीपत्त्याची पानं घातली, त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा घालायचा आहे आपल्याला लगेचच. इथे एक लहान टोमॅटो मी थोडा मोठ्या साईजमध्ये कट करून घातला आहे चौकोनी फोडींमध्ये. आता टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत आपण हे छान असं परतवून घेऊया. तुम्हाला वाटेल की तेलाला फेस का सुटलाय, तर मी या तेलामध्ये भजी तळली होती आधी, त्यामुळे मग तेल असं झालंय. तर बघा, यामध्ये हळद घातलेली आहे, अगदी थोडीशी हळद घातली आहे आणि हे पुन्हा छान मिक्स करून घेऊया. मसाले खूप बेसिक वापरलेत आपण, फक्त हळद आणि हिरवी मिरची. त्यानंतरनं जी कट करून ठेवलेली भेंडी होती ती यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे आणि संपूर्ण पदार्थ छान असे एकजीव करून घ्यायचे. बघा, सगळ्यात आधी आपण मीठ घालूया, म्हणजे मग हे सगळं मिक्स करत असताना मीठसुद्धा भेंडीला सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल. मीठ घालताना एक काळजी घ्यायची, मीठ थोडं कमी घालायचं, कारण भेंडी शिजून बऱ्यापैकी कमी होते त्यामुळे. तर बघा, व्यवस्थित अशी ही भेंडी आपण हलवून घेऊया, म्हणजे मीठ, हळद आणि संपूर्ण फोडणी व्यवस्थित भेंडीला लागली जाईल.
जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे फक्त एक मिनिटासाठी झाकण ठेवलं आहे आपण. एक मिनटं छान अशी वाफ काढून घेतली. भेंडी कवळी आहे, शिजायला अजिबातच वेळ लागणार नाही. दोन ते तीन मिनिटामध्ये भेंडी आरामात शिजली जाईल. आपण खूप मोठी चिरली नाही आहे बघा, मीडियम साईजमध्ये चिरली आहे. आता आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट घालून घेऊया यामध्ये. तर पाहू शकता तुम्ही, अगदी छोटा चमचा आहे आणि बघा खूप कमी मी साखर घेतलेली आहे इथे. साखर घातल्यामुळे भेंडी गोड नाही होणार, अगदी थोडीशी घेतली आपण, एक चिमूटभर फक्त. पण त्यामुळे भेंडीचा जो रंग आहे तो छान हिरवागार टिकून राहण्यासाठी मदत होते. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, खाताना तुम्हाला कळणारही नाही की यात साखर घातली आहे आपण, पण भेंडीचा जो रंग आहे तो तसाच राहतो. आणि आता साखर घातल्यानंतर ना यावरती झाकण नाही ठेवायचे आपल्याला. एक ते दीड मिनटं अशीच ही भेंडी मध्ये मध्ये हलवत होऊन द्यायची. गॅस बारीक आहे, बारीक गॅसवरच आपल्याला भेंडी करायची आहे. मीडियम गॅस ठेवला तर भेंडी खाली लागू शकते. तर बघा मध्ये मध्ये अशा पद्धतीने मी हलवत ही भेंडी छान शिजवून घेतली आहे. कवळी असल्यामुळे पटकन शिजली जाते. आपली भेंडी व्यवस्थित शिजलेली आहे. टिफिनसाठी तुम्ही या पद्धतीने नक्कीच भेंडी करू शकता. आवडत असेल तर दाण्याचा कूटसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. माझी आजची ही झटपट भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवायला विसरू नका. भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया आणि हे छान एकजीव करून घेऊया. तर बघा माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप तुमचे मनापासून धन्यवाद. उद्या मी असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.